गृहशास्त्र विभागाची माझी मैत्रीण अमृता मिसाळ मॅडम आणि इंग्रजी विभागाचे जाधव सर आणि तुम्ही सर्व मैत्रिणी. आज मला वाटते पहिल्या दिवसापेक्षाही आज संख्या जास्त आहे, त्यामुळे सरांना आणि मॅडमना सुद्धा आज आनंद झाला आणि आम्हाला सुद्धा आनंद झाला. थोडीशी संख्या जास्त असली ना, थोडंसं बोलायला किंवा काम करून घ्यायला सुद्धा मजा येते. तर त्यामुळे तुम्ही आज सर्वजणी उपस्थित राहिला, त्यामुळे ते सुद्धा छान आहे. आत्ताच मॅडमनी तुम्हाला आरोग्य आणि आहार हे सांगितलं, तर तो आहार त्यांनी पौष्टिक कसा असावा ते सांगितलं. त्यातलं मी थोडे थोडे काही मुद्दे जे आहेत, आता कसं प्रत्येक हा विषय असा आहे की तुम्ही 4 दिवस जरी बोलला तरी कमी पडणार आहे. त्यामुळं थोडेसे मुद्दे मॅडमनी सांगितले, त्यातले राहिलेले थोडेसे मुद्दे मी सांगणार आहे. आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही सांगितले की असे असे तुम्ही 5 अन्नगट घ्या आणि 6 पौष्टिक घटक. मग हे 5 अन्नगट आणि 6 पौष्टिक घट आम्ही रोज आमच्या आहारात घेतो, तरीसुद्धा आम्ही आजारी पडतो का? आहे की नाही? असं बऱ्याच जणांचं आहे की माहिती आहे परंतु तरीसुद्धा आजारी पडतो का? कारण त्या पौष्टिक घटक तुमच्या शरीरामध्ये जातात की नाही हेच तुम्हाला माहीत नाही. कारण आता कसं आहे, तृणधान्य मॅडमनी सांगितले खा, तुम्ही खाता तृणधान्य काय खातात? रोज चपाती आणि भाकरी. जवळपास आपल्या अन्नामधला, आपल्या रोजच्या आहारामधला सगळ्यात जास्त मोठा घटक कोणता असतो? भाजी पोळी, भाजी म्हणजे भाकरी आहे, पोळी आणि भात, हे सर्वात जास्त आपण खातो की नाही? भाज्यापेक्षा पण आपण जास्त खातो. परंतु ते कसं खाता का तुम्ही? आता जे पोळी खाता किंवा भाकरी खाता त्याचं पीठ चाळतात की नाही घरी, बरोबर आहे की नाही? मग तिथंच तुमचं चुकतं, तिथं पौष्टिकपणा गेला तुमचा. जे तृणधान्य मॅडमनी सांगितलं की पौष्टिक आहे, कशासाठी पौष्टिक आहे? की कारण त्याच्यामध्ये ब गटातली जीवनसत्व असतात. मग ही जर ब गटातली जीवनसत्व ती कुठेच मिळत नाही तुम्हाला, म्हणजे कुठल्याही अन्न गटामध्ये मिळत नाही. ती फक्त तृणधान्य आणि कडधान्याचा जो वरचा आवरण आहे, म्हणजे वरचा भाग आहे की नाही, त्यामध्ये असतात. आणि ती जर सर्वजण काय करतात, ती कणिक चाळून घेतात किंवा पीठ ज्वारीचं आहे ते चाळून घेतात आणि त्यामुळे ते ब गटातले जीवनसत्व तुम्हाला कुणालाही मिळत नाही. तरी सुद्धा मग म्हणून असं होतं की आम्ही पौष्टिक खात असून सुद्धा आम्ही आजारी पडतो, कारण ब गटातले जीवनसत्व आणि ते खूप कमी लागतात आपल्याला, अगदी मिलीग्राम लागतं, 1 मिलीग्राम पर्यंत आपल्याला फक्त ती जीवनसत्व लागतात आणि ती आपल्याला फक्त तृणधान्य आणि कडधान्याच्या वरच्या भागातून मिळतं. त्यामुळे आजपासून तुम्ही ठरवा की घरी तुम्ही जर स्वयंपाक करत असाल तर तुम्ही चाळून घ्यायचं नाही, घरी आई किंवा आजी काकू कोण करत असेल तर त्यांना सांगायचं की चाळून घ्यायचं नाही. ते जर तसं जर केलं तर ती तुम्हाला ते पौष्टिक तुम्ही खाऊ शकता. अजून त्याच ह्याला पौष्टिक कसं बनवता येईल, मॅडम मी तुम्हाला सोयाबीनचं महत्त्व सांगितलं की सर्वात जास्त त्याच्यामध्ये तेल पण म्हणजे कडधान्य म्हणजे प्रथिने पण जास्त आहेत आणि काय आहे त्याच्यामध्ये तेल पण आहे. त्यामुळं कडधान्यामध्ये सोयाबीन हे अतिशय चांगले. मग त्या सोयाबीन कोणी जास्त वापरतं का? नाही वापरत, कारण त्यापासून तुम्हाला पदार्थच माहीत नाहीत ना कसं करायचं, त्यामुळे ते वापरलं जात नाही. मग ते कसं वापरायचं, तर त्याच्यासाठी काय करायचं, जे काही सोयाबीन आहे ते 1 किलो जर आणलं तर, आणि तुम्हाला पैसेसुद्धा, मला तर वाटतं खेड्यातल्यांना तर पैसेसुद्धा द्यावं लागत नाही, कोणाकडे पिकतं ते एखादा 2 किलो तुम्हाला सहज देतं. तर ते सोयाबीन आणायचं, त्याला भाजायचं. आपण शेंगदाणे भाजतो की नाही, तसं शेंगदाणे भाजतो तसं भाजायचं ते सोयाबीन आणि त्याची साल जेवढी निघतील तेवढी, टरफलं त्याची निघतात भाजल्यानंतर, जेवढी निघतील तेवढी काढायची आणि ते सोयाबीन काय करायचं, तुम्ही गव्हाच्या किंवा ज्वारीच्या पिठामध्ये 5 किलो जर गव्हाचं पीठ असेल तर पाव किलो, जास्त नाही बरं का, ते जास्त सहन होत नाही, ते पचायला जड आहेत, कारण त्याच्यामध्ये जसे पोषक घटक जास्त आहेत ना तसेच अपोषक घटक पण आहेत की जे आपल्या पोषक घटकांना मारतात म्हणजे शरीरात गेल्यानंतर. त्यामुळं 5 किलो जर गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ असेल तर त्याच्यामध्ये ते पाव किलो टाकायचं आणि तशा पद्धतीने तुम्ही त्याचा वापर, सोयाबीनचा वापर रोजच्या आहारात, म्हणजे वेगळा पदार्थ काही बनवू नका तुम्ही त्याच्यापासून, पण तुम्ही त्याचा आहारामध्ये रोज जर वापर केला तर तुमची जी रोजची भाजी भाकरी जी काय पोळी किंवा भाकरी आहे ती तुमची पौष्टिक होईल. म्हणजे मी तुम्हाला काय करते, मॅडमनी तुम्हाला पौष्टिक कसं बनवायचं सांगितलं, म्हणजे कोणते कोणते पौष्टिक बनण्यासाठी काय काय लागतं सांगितलं, पण तेच पौष्टिक तुम्ही आता कशा पद्धतीने तुम्ही बनवू शकता त्याच्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करायचे नाही आहेत. तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायचे. प्रथिनांचं महत्त्व सांगितलं मॅडमनी की कडधान्य खा आणि तुम्हाला त्याच्यातनं प्रथिने मिळतात, कारण प्रथिने आपल्याला मिळतातच कशामधनं, तर फक्त तृणधान्य, कडधान्य, दूध आणि दुधाचे पदार्थ आणि जे नॉनव्हेज आहे अंडी, मांस, मासे, मग यामधनंच आपल्याला प्रथिने मिळतात. आणि प्रथिने आपल्याला शरीर बांधणीसाठी, आपलं जे शरीर आहे त्या शरीराची बांधणीसाठी किंवा त्या शरीराच्या जडणघडणीसाठी अतिशय महत्त्वाचे असतात. मग हे जर प्रथिने तुम्हाला मिळाले नाही तर आपण, कारण प्रथिनामध्ये रोगप्रतिकार शक्ती असते, म्हणजे तुमच्या शरीरात जर प्रथिने कमी असतं तर तुमच्या शरीरात रोगप्रतिकार शक्ती कमी असते आणि रोगप्रतिकार शक्ती कमी असल्यावर काय होतं, माणूस लवकर आजारी पडतो. तुम्ही बघत असाल काही तुमच्या मैत्रिणी फार लवकर लवकर आजारी पडतात, म्हणजे थोडं वातावरण बदललं की ती आजारी पडते, म्हणजे तिला वातावरण सहन होत नाही. मग हे जर सहन होत नाही तर का, कारण तिची रोगप्रतिकार शक्ती कमी आहे. मग ही जर रोगप्रतिकार शक्ती वाढवायची असेल तर आपल्याला काय करावं लागते, प्रथिने घ्यावी लागते. मग प्रथिने तर मॅडमनी सांगितले तसे तुम्ही घेतले, पण जसं आपण कपडा जास्त चांगल्या क्वालिटीचा घेतला आपण विकत तर कसा होतो का, कपडा जास्त दिवस टिकतो की नाही, तसंच प्रथिनांना सुद्धा क्वालिटी आहे, दर्जा आहे, प्रथिनांचा सुद्धा दर्जा आहे. मग तो दर्जा कसा, म्हणजे काही कमी भारी म्हणजे जास्त भारीचं अन्न खाल्लं म्हणजे प्रथिनांचा दर्जा चांगला, किंवा हलका अन्न खाल्लं म्हणजे प्रथिनांचा दर्जा हलका, असं नाही. तर प्रथिनांचा दर्जा म्हणजे काय की त्याच्यामध्ये असलेले जे काही घटक आहेत, म्हणजे अमायनो ॲसिड्स आपण म्हणतो की नत्राम्ल, नत्राम्ल हे जे प्रथिनामध्ये असतात त्याच्यापासून ते प्रथिने बनतात. मग ही जी काही नत्राम्ल आहेत ना ती सगळ्याच तृणधान्यामध्ये किंवा सगळ्याच कडधान्यामध्ये सगळीच्या सगळी नसतात. एकूण 10 नत्राम्ल आपल्याला शरीराला अत्यंत आवश्यक असतात, कारण ते शरीर आपलं तयार करत नाही. मग हे जे 10 नत्राम्ल आहेत ते काही आता समजा एका या तिघी जणी बसलेल्या समोर, एकीला स्वयंपाक चांगला येतो, एकीला शिवण
लक्ष द्या, जोरदार टाळ्या.
हो सर, खुर्च्या वगैरे देत जा थोडं मोबाईल.
हं. मोबाईल मध्ये आहे जागी जरा.
असं नसतंय हो, थोडं उठायचं, पाहुणे आले की पाणी द्या, हे द्या.
असो, चव्हाण सर, मॅडम, मॅडम, जाधव सर आणि समोर तुम्ही पाहता आपल्या त्या NSSच्या स्वयंसेविका.
सर बस,
भरपूर आपण ऐकलेलं, मी पण तुम्हाला तेच सांगते.
बघा ना.
आम्हाला पण आपण वाचनच करतो ना, त्यांचं गृहशास्त्र आहे, त्यांचं ज्ञान आहे, त्यांच्यासारखं नाही पण किमान आपण वाचन करून नेटवर बघून तरी मी सांभाळते. मला डायबिटीज असल्यामुळे आहेच ना, बाऊ न करता ते तर स्लो पॉयझन म्हणतो आपण कुठल्या पण आजार, पण त्यासाठी मग आपण आपलीच काळजी घेतली पाहिजे. माझा PhDचा विषयसुद्धा तसाच होता. रुटीन आहे का तुमचं? तर अर्थात आपल्या भागात रुटीन कोणाचंच नसणार आहे की नाही? आहे का तुमचं सकाळी उठल्यापासून नियोजन काय असतं की उठल्यापासून मी हे करेल, नाश्ता करेल, व्यायाम करेल, कॉलेज करेल, आहे तसं काही आहे तसं नाही? असेल तर चांगली आनंदाची गोष्ट आहे ना. ते तुमचं वयच आहे तसं, सकाळी उशिरा उठतं म्हणतात तसं, पहाटे 5-6 वाजता उठलं तर आरोग्याच्या दृष्टीने आपल्याला चांगलं असतं. ग्रामीण भागात तर उठतातच साहजिकच विद्यार्थी, आता यांना जायचं सगळ्यांना सवय असते. आपल्याकडे मुलींना असेल पण बहुतांश 8च्या नंतर उठत असतील, ते आरोग्याच्या दृष्टीने घातक आहे. मी काही तुम्हाला काही खूप काही सांगणार नाही. पर्यावरणासाठी आपण आज जो विषय त्यांचा दिलेला आहे, त्यांनी उत्कृष्ट सगळ्यांनी माहिती सांगितली. पर्यावरणात किंवा या वातावरणाशी जुळून घ्यायचं असेल अर्थात आपला आहार चांगला पाहिजे. आणि आहार कशावर डिपेंड आहे? प्रकृतीवर. प्रकृती कशावर? आपल्या परत आहारावर. चांगलं खा, प्या, छान राहा, चांगली प्रकृती सांभाळा, मग आपलं निरोगी आयुष्य जगता येईल आपलं. एवढं बोलून थांबतो.
धन्यवाद मॅडम. मॅडमने अध्यक्ष समारोपामध्ये आहार कसा घ्यावा, किती प्रमाणात घ्यावा याविषयी देखील त्यांनी आपल्या मार्गदर्शन केलेलं आहे. यानंतर या कार्यक्रमाचं आभार NSS प्रतिनिधी निकिता अडसूळ हे मानेल.
खरं तर आपल्याचे आभार कधी मानायचे नसतात, पण कार्यक्रमाची पद्धत म्हणून आपल्याला आभार मानावे लागतात. तर आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान श्रीमती ठाकरे मॅडम यांनी ग्रहण केलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. व आपल्याच कॉलेजमधल्या प्राध्यापिका श्री होम सायन्स डिपार्टमेंटच्या मॅडम यांनी आज प्रमुख पाहुण्यांचं स्थान ग्रहण केलं, त्याबद्दल त्या दोघींचे पण मी आभार मानते. व तसेच आम्हाला ह्या कॅम्पबद्दल उपस्थित राहून ह्या गावच्या सरपंच सुमनताई पवार ह्या काकूंचं पण मी आभार मानते. व आपल्या इथे चव्हाण सरांनी आपल्याला खूप प्रकारे छान असं मार्गदर्शन करत आहेत, त्याबद्दल मी चव्हाण सरांचे पण आभार मानते. इथून.
शांत बस.
व सर्व मुली शांत बसून तुम्ही सर्वांनी प्रतिसाद दिला, त्याबद्दल मी तुमचे पण आभार मानते. व तसेच आपले फटांगरे सर, जाधव सर यांनीही आपली मोलाची उपस्थिती दिली, त्याबद्दल त्यांचेही आभार मानते व कार्यक्रम संपला असं जाहीर करते.